डॉक्टर parinay fuke आणि लोकमत सखी मंचच्या वतीने मंगलमूर्ती सभागृह खात रोड भंडारा येथे संक्रांत मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात उखाणे स्पर्धा, ब्लॅक मॅचिंग स्पर्धा, नऊवारी फॅशन शो, मनोरंजक स्पर्धा अशा प्रकारच्या महिलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या आहेत. यावेळी या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळाला आहे. डॉक्टर परिणीता फुके, शुभांगी सुनील मेंढे, अश्विनी नरेंद्र बोंडेकर, रंजिता राजू कारेमोरे, जयश्री बोरकर, रचना गहाणे, प्रिया रावलानी, शिवली वाडेकर, श्रद्धा डोंगरे, अर्चना श्रीवास्तव, कल्पना वंजारी यांच्यासह असंख्य महिला या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या.
आणि हे भंडारा नाही तर आपण पूर्ण तालुक्यात हे कार्यक्रम लावलेले आहे, कारण आपण आपल्याला माहिती आहे की पहिला सण जानेवारी महिन्यातला किंवा नवीन वर्षातला हा पहिला सण आहे आणि सगळ्या महिलांमध्ये, माझ्या सख्यांमध्ये एक उत्सुकता असतं की म्हणजे हा नवीन वर्षाची सुरुवात एक चांगली व्हावी. आणि हा संक्रांतीचा उत्सव एका दिवसाचा नाही आहे, तर आपला पूर्ण महिनाभर हा संक्रांत उत्सव चालत असतो. कारण आपण आपल्याला माहिती आहे की भोगीपासून सुरू होणारा हा सण रथसप्तमी रथसप्तमीपर्यंत चालतो आणि यावेळेला जो आहे आपला सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि हा पूर्ण जो वेळ असतो हा एक सूर्याचा प्रबल प्र प्रभाव जो असतो हा जास्त असतो आणि एक प्रोत्साहन म्हणून महिलांना किंवा एक परिवर्तनाचा हा वेळ असतो. तर असंच एक चांगलं परिवर्तन घडून यावं, एक परिवर्तन महिलांमध्ये असो, समाजामध्ये असो, हाच उद्देश घेऊन आम्ही हा संक्रांतीचे कार्यक्रम तालुक्यावाईज प्रत्येक तालुक्यात घेतलेला आहे आणि आज हा भंडारा तालुक्यात होतो आहे. मला आनंद आहे की माझ्या सगळ्या सख्यांनी, भंडारा भंडारावासींनी, सगळ्या सख्यांनी इथे खूप मनापासनं म्हणजे मजा घेतलेली आहे, मनापासनं इथे उपस्थिती दर्शवलेली आहे, आनंद घेतला आहे आणि हाच एक उद्देश होता की सगळ्या महिला आनंदी राहो, मजेत राहो. आणि आज मला आनंद आहे की त्या स म्हणजे जो काही उद्देश होता त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. नाही, लोकमत सखी मंच बरोबर पहिल्यांदा कार्यक्रम घेत नाही आहे, तर आम्ही दरवेळेस लोकमत सखी मंच बरोबर माझा कार्यक्रम चालत असतो आणि हा काही पहिला असा कार्यक्रम नाही म्हणजे की आम्ही भंडाऱ्यात घेतला आहे किंवा कुठल्याही ह्याच्यात घेतला आहे. सातत्याने जर आपण बघत असाल मागच्या सहा सात वर्षापासनं parinay fuke हे इथं नेतृत्व करत आहे, भंडारा गोंदियाचं नेतृत्व करत आहे. ते विधान परिषदचे मेंबर होते आणि ज्या दिवशीपासनं ते जिंकून आले त्या दिवशीपासनं त्यांनी जे पाऊल पुढे टाकलेलं आहे, काम करण्याची जी त्यांची मानसिकता आहे ते सातत्याने दाखवत आहे. ते कार्यक्रमाच्या उपस्थितीने असो, कुठल्या म्हणजे कुठलंही कार्य करत असताना आपण बघू शकता. तर असं काही पर्टिक्युलर उद्देश म्हणून नाही, मी जसं सांगितलं की सख्यांच्या मनात एक आनंद देण्याचा हा भाव होता, बस त्याच भावाने आज हा कार्यक्रम इथे घेण्यात आला.